नमस्कार.
नमस्कार सर.
येस.
हां सर, तुमचं नाव काय?
माझं नाव अभिजित अशोक डोईजड. मी राहायला चिखलीला आहे.
ओके.
हां, आणि मला सोरायसिसचा त्रास झाला होता. हा जवळजवळ त्रास आठ ते नऊ वर्षापासून त्रास आहे मला.
Okay okay psoriasis.
हां, Psoriasis. हे मानेवरती उठणं, हं, हं.
Okay okay okay. अच्छा.
इथं डोक्यात जखमा होणं, पाठीला खाज सुटणं, हे हे झालं होतं.
जखमा होणं.
मी बाहेर फिरायचो, बाहेरचं खाणं प्रचंड होतं, भारतभर फिरलो, जेवणाचे हाल व्हायचे, त्याच्यातून हा मला त्रास उद्भवायला लागला.
अच्छा अच्छा. बरं.
हां, मग डॉक्टरांच्या ट्रीटमेंट झाल्या, चार डॉक्टरांच्या ट्रीटमेंट झाल्या, जवळजवळ साठ सत्तर हजार रुपये खर्च झाले.
ओके. खर्च झाला.
हां, पण माझ्या बायकोला हे व्हॉट्सअपच्या एका व्हिडिओमध्ये ही बातमीची माहिती समजली, अमृत ज्यूसची वाट माहिती समजली.
अमृत ज्यूसची माहिती कळाली. Okay okay.
मग म्हणलं एक बॉटल ट्राय करून बघू.
Okay.
म्हणून तिनं ऑर्डर केली एक बॉटल आणि आम्ही चौदा एप्रिल दोन हजार चोवीसपासून ही प्यायला आम्ही चालू केली.
Okay okay.
हां, रोज मी पंधरा एम एल सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यातून घ्यायचो.
दीड महिना झाला तुम्ही घेताय.
हा, दीड महिना जवळजवळ झालं. दीड महिन्यात माझ्या जवळजवळ चार बॉटल झालेल्या आहेत.
Okay. Okay.
पण त्यातून माझी इथली जी येणारी हा डाग जो मान पूर्ण भरलेला होता, हां, ते पूर्णपणे खाज माझी बरी झाली.
Okay okay. Okay okay.
हां, फक्त आता क्वचित उन्हामध्ये गेलो, घाम आला तर थोडीशी खाज येते.
Normally होती. अच्छा.
डोकं पूर्णपणे भरलेलं होतं. हां, ते पण माझं कव जवळजवळ कवर झालेलं आहे.
ओके ओके.
आता नाही म्हणलं तरी साठ टक्केपर्यंत माझं बरं होत आलेलं आहे.
कव्हर झालं. साठ टक्के रिझल्ट आलेले आहे सरांना म्हणजे बरोबर.
हं.
Okay okay.
त्यामुळे ही बॉटल मला खूप चांगली वाटली आणि त्यामुळे मी आता ठरवलं की ही ॲटलिस्ट रेग्युलर करायची ही बॉटल, कंटिन्यू करायचं.
पूर्ण कंटिन्यू करायचा. Okay okay.
जोपर्यंत मला शंभर टक्के मला खात्री होत नाही मी बरा झालो आहे, तोपर्यंत ही बाटली मी रेग्युलरच करणार आहे.
Okay okay. सर, तुम्ही हा संदेश काय देताल की लोकांना हे घेतलं पाहिजे का प्रत्येकाने?
अवश्य. मी तर म्हणतो की प्रत्येक मेंबरनी जर ही बॉटल घ्यायलाच पाहिजे. म्हणजे दोन टाईम नाही तर पण ॲटलिस्ट एक टाईम का असेना, पण तुम्ही वीस एम एल का असेना प्या तुम्ही.
Okay okay okay.
कारण ह्यामध्ये सगळे फ्रुट्स आहेत. ह्याच्यावरती मी पूर्णपणे अभ्यास केला, पूर्णपणे ह्या ह्याचे इन्ग्रेडियंट्स जे लिहिले आहेत त्यांची माहिती घेतली, हे बनवण्याची पद्धत पण चांगली, ह्यांची पॅकिंग पण चांगलं आहे आणि हे व्यवस्थित बॉडीला डायजेस्टेबल आहे.
Digest.
हां, लहान मुलं पण पिऊ शकतात, मोठेही, वयस्कर वगैरे सगळ्यांसाठी चांगली आहे. जी पूर्णपणे अभ्यास करूनच मी शेवटी हे प्यायला चालू केलं. त्यामुळे मला या हे प्रोडक्ट खूप चांगलं वाटलं तुमचं.
Okay okay okay.
हं.
धन्यवाद.
मार्केटमध्ये बरेच जण आहेत की त्यांची नावं घेऊ शकत नाहीत, पण ते जाहिराती करतात पेपरला मोठ्या मोठ्या प्रमाणात.
हां, पण रिझल्ट
हां, पण तसे ते रिझल्ट देत नाहीत, रिझल्ट नाहीत.
रिझल्ट पाहिजे तसे रिझल्ट नाही.
पण याचा मला रिझल्ट मिळाला आहे. तुमची जाहिरात नाही, पण तुमचं काम चांगलं आहे.
Okay okay. Okay okay okay. आणि युनिक प्रोडक्ट आहे सर.
येस.
डोळ्यातही टाकता येतं, चेहऱ्याला लावता येतं, केसाला लावता येतं, जखमेला लावता येतं.
नाही, पण मी सध्या पोटातच घेतोय.
Okay okay okay.
हां, म्हणजे तुम्ही बाहेरचं सांगताय, मी पोटाबद्दल घेतोय.
Okay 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 okay.
<chuckles> okay, धन्यवाद.
Thank you sir. Okay okay, धन्यवाद.
येस.